महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडी आणि एसआयटी कडून तपासाची चक्रे वेगानं फिरवली जात आहेत. या हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणीच्या गुन्ह्यात अटकेत असलेला वाल्मिक कराड याच्याभोवती कारवाईचा फास आवळला जात आहे. वाल्मिक कराड हाच हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप होत आहे. आता वाल्मिक कराडला साथ देणारे देखील अडचणीत येण्याची शक्यता आहे. मागील वर्षी 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. यामुळे राज्यात संतापाची लाट उसळली. ठिकठिकाणी आक्रोश मोर्चेही काढण्यात आले. या प्रकरणात आतापर्यंत 6 जणांना अटक केली असून एक जण अद्यापही फरार आहे. सीआयडी आणि एसआयटीच्या माध्यमातून जवळपास 150हून अधिक जणांची चौकशी करण्यात आली आहे. तपासाच्या दरम्यान काही महत्त्वाचे धागेदोरेही लागलेत. सीआयडीनं या हत्या प्रकरणाचा तपास सुरू केल्यानंतर खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडभोवती तपासाचा फास आवळलाय. एकीकडे आरोपांचा धुरळा उडत असताना दुसरीकडे वाल्मिक कराड हा पर्यटन देवदर्शन करत होता. त्यानंतर मात्र तो फरार झाला होता. अखेर वाल्मिक कराडनं नाट्यमयरित्या व्हिडिओ पोस्ट करत शरणागती पत्करली होती. वाल्मिक कराड हा 31 डिसेंबर 2024 रोजी पुण्यात शरण आला. सीआयडी मुख्यालयात सरेंडर होण्याआधी कराडचा व्हिडिओ समोर आलाय. त्यात त्यानं आपण सीआयडी समोर सरेंडर होत असल्याचं सांगितलं. कराड हा सरेंडर होत असताना त्यावेळी त्याच्यासोबत 2 व्यक्ती आणि व्हाईट कलरची एसयूव्ही होती. ही एसयूव्ही कार आता सीआयडीनं जप्त केली आहे. सरेंडर होण्याआधी वाल्मिक कराड हा सीआयडी मुख्यालयात आला तेव्हा त्याच्या कारमध्ये त्याचे समर्थक होते. परळीतील स्थानिक नगरसेवक, नेते, कार्यकर्ते कराड सोबत होते. सीआयडी मुख्यालयात आल्यावर कराडला लागलीच पोलिसांनी ताब्यात घेतले. आता कराडसोबत सरेंडरच्या वेळी असणारे सीआयडीच्या रडारवर आलेत. कारचा मालक शिवलिंग मोराळेसह अन्य मदत करणारे लोक देखील सीआयडीच्या रडारवर आहेत. सीआयडी त्यांची देखील कसून चौकशी करणार असल्याची माहिती मिळत आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.